Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
चांगल्या तऱ्हेने मिटल्याचं आपल्याला सर्वांना माहितीच आहे. या संदर्भात ग्रामस्थांची कमिटी करण्यात आलेली आहे आणि चौकूळ आणि आंबोली गेळेमध्ये फरक असा आहे की आंबोली आणि गेळेच्या लोकांना जमिनीचं स्वतंत्र वाटप करून पाहिजे आहे, त्याप्रमाणे त्यांच्या स्वतंत्र वाटपाला मान्यता दिलेली आहे. गेळे गावामध्ये एकमत असल्यामुळे त्यांची यादी आणि त्यांना ज्याप्रमाणे क्षेत्र येईल ते त्यांना समान प्रमाणात वाटप करून देण्यात येईल. आंबोलीच्या संदर्भात त्या ठिकाणी काही वहिवाटीसुद्धा आहे, कारण हे हायवेवरचं गाव असल्यामुळे कबलातदारांच्या काळामध्ये काही लोकांना जमिनी ह्या कसण्यासाठी देण्यात आलेल्या होत्या, परंतु हे बाहेरून येऊन नंतर सेटल झालेली लोकं असल्यामुळे त्यांच्या संदर्भात काय फॉर्म्युला लावायचा हा सुद्धा स्थानिकांना विश्वासात घेऊन करण्यात येईल. या दृष्टीने आता आंबोलीच्या शिष्टमंडळाने माझी भेट घेतली. ज्याप्रमाणे चौकूळने, कारण आंबोलीला सुद्धा पूर्वीपासून कमिटी आहे आणि त्या कमिटीचे अध्यक्ष शशिकांतजी गावडे हे त्या कमिटीचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्या कमिटीने सांगितल्याप्रमाणेच आम्ही जमिनीच्या एकंदर कुटुंबाची संख्या ठरवलेली होती आणि जमिनीच्या वाटपाचा फॉर्म्युलासुद्धा ठरवलेला होता. अशाच तऱ्हेने गेळ्यांनी जी कमिटी दिली, गेळेवासियांनी, त्यांनी दिलेली माहिती हीच आम्ही फायनल केलेली होती. गेळ्याच्या वाटपाच्या संदर्भात काही अडचण येणार नाही, कारण त्याच्यामध्ये वाटपाच्या संदर्भात एकमत आहे. परंतु आंबोलीला वहिवाटी असल्यामुळे आंबोलीच्या संदर्भातला सर्वे लवकरात लवकर चालू करावा, तिथं असलेली आरक्षणं लवकरात लवकर निश्चित करावी, वनजमीन कशा तऱ्हेने वाटपायचं वाटायची हे सुद्धा निश्चित करावं, कारण वनजमिनीच्या संदर्भातली कारवाई ही अंतिम टप्प्यामध्ये आहे. आपण जर कारवाईसाठी थांबलो आणि आचारसंहिता लागली तर मग ह्याचंसुद्धा वाटप, एकदा वाटप सुरू झालं की मग त्याला आचारसंहितेचं कुठलंही बंधन नसतं. आणि त्याच्यामुळे ज्याप्रमाणे आंबो आंबोली गेळे दोन गावांचा प्रश्न सोडवलेला होता, त्याचप्रमाणे आता चौकूळचा सुद्धा प्रश्न सुटलेला आहे. माझ्या काळामध्ये जे जे प्रश्न हे माझ्या मतदारसंघातले होते हे जवळजवळ सगळे प्रश्न मी सोडवलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा प्रश्न राहिलेला आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मीच मंजूर करून आणलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये जागेच्या संदर्भात राजघराण्याच्यामध्ये एक केस चालू होती आणि ह्या केसच्या संदर्भात ती केस मागे घेतल्यानंतर ह्याचं काम सुरू होणार आहे, परंतु हे सुद्धा आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे काम. आज उद्या एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर दोघांच्याही वकिलांची मीटिंग होईल आणि मग हा प्रश्नसुद्धा संतुष्टात येईल. अशाच तऱ्हेचा प्रश्न हा तिलारीमधल्या जे जमीन मालक पुनर्वसन ज्यांचं पुनर्वसनामध्ये जी लोकं होती त्यांचं नोकऱ्यांचा प्रश्न होता, ते वन टाईम सेटलमेंट हे त्या काळामध्ये मी करून घेतलं. ते आता लोकांना सगळ्यांना त्यांचे त्यांचे हक्क प्राप्त झालेले आहेत. काही लोकं या संदर्भातली राहिलेली होती, त्यांनासुद्धा आपण वन टाईम सेटलमेंट देण्याची व्यवस्था केलेली आहे. माझ्याकडून एकच प्रश्न, दोन प्रश्न राहिलेले आहेत मुख्य ह्याच्यातले. एक म्हणजे एस टी स्टँडसाठी मी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केलेला होता, परंतु कॉन्ट्रॅक्टर आणि एस टीच्या वादामध्ये आणि करोनाच्या काळामध्ये हे काम खोळंबलेलं होतं. ते एक मी असं म्हणतो की काही वेळेला देवाची कृपा असते, त्याच्यामुळे काही कामं मागे राहतात. हे आता काम बी ओ टीवर घ्यावं अशी मी विनंती एस टी महामंडळाला केलेली आहे. कारण आपला एस टी स्टँड आणि कणकवलीचे हे दोन एस टी स्टँड असे आहेत की हे एकदम मेन हायवेवर आहे आणि त्याच्यामुळे हायवेवर असल्यामुळे ह्याला डेव्हलपमेंटचा खूप मोठा चान्स आहे. अतिशय अत्याधुनिक असा स्टँड इथं होऊ शकेल. त्याच्यामुळे माझी अशी एक मी आता नवनिर्वाचित एस टीचे अध्यक्ष गोगावले साहेबांशी बोललेलो आहे. मी त्यांना विनंती करेन सावंतवाडीमध्ये या आणि मग बी ओ टीचं आमचं जे टेंडर आहे हे लगेच काढण्याचे मी त्यांना विनंती करेन. दुसरा जो प्रश्न आहे तो तिलारीला पर्यटनाचं काम मी सुरू केलेलं आहे, परंतु एम टी डी सीकडून हे काम खूप काळ रेंगाळलं आणि त्याच्यामुळे एम टी डी सीचे सगळे पैसे आता आम्ही विड्रॉ केलेले आहेत आणि आमची कमिटी ही इथली कामं करतील आणि त्याच्यामुळे तिलारीचं काम सुरू होईल. तिलारीमध्ये जो मोठा प्रोजेक्ट करायचा आहे या संदर्भात मी आदरणीय फडणवीस साहेबांची भेट घेतलेली होती आणि आता आम्ही अगोदर ह्याचं संकल्पचित्र तयार करायला लागेल. त्याच्यावेळी माझी अशी कल्पना आहे की हे याच्या संदर्भातले एक कॉम्पिटिशन घ्यावी आणि कॉम्पिटिशनमध्ये जी कंपनी जिंकेल त्याला फर्स्ट प्रायोरिटीने आपल्याला मग पुढचं टेंडरची प्रक्रिया करता येईल. पण तिथं काय होऊ शकतं, तिथं चांगल्यापैकी स्टुडिओज होऊ शकतात, चित्रनगरी होऊ शकते, तिथं अम्युजमेंट पार्क होऊ शकतं, तिथं वॉटर स्पोर्ट्स होऊ शकतात, असा एक भव्य प्रकल्प तिथं होऊ शकतो. हा जर प्रकल्प खाजगी गुंतवणुकीतून झाला नाही तर त्याला इनिशियली जे पैसे लागतील ते मी सिंधुरत्नमधून दिलेले आहेत. त्याच्यामुळे डबल डेकर जी बोट आहे त्याच्या संदर्भातलं आपण टेंडर म्हणजे त्या त्याला टेंडर म्हणता येणार नाही, ते आम्ही सबसिडी देतो, त्याच्यामुळे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट म्हणतात, ते मी ताबडतोब जिल्हा परिषदेच्या मार्फत काढायला सांगितलेलं आहे. कारण एम टी डी सीने खूपच दिरंगाई या केसमध्ये केलेली होती. जिल्हा परिषदेचे सी ओ एक आठवड्याचं टेंडर काढतील. आपल्या माध्यमातून माझ्या सर्व नागरिकांना विनंती आहे, उद्योजकांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्याच्यामध्ये तुम्ही हाऊसबोट घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही डबल डेकर बोट तिलारीमध्ये घेऊ शकता, वॉटर स्पोर्ट्सचे इक्विपमेंट घेऊ शकता. याला सगळ्याला आम्ही तीस टक्के सबसिडी ही देत असतो. जर महिला असतील तर त्यांना पस्तीस टक्के सबसिडी आहे, परंतु जर मोठ्या बोटी घ्यायच्या असतील तर त्याला मॅक्झिमम एक कोटी रुपयापर्यंतची सबसिडी मिळू शकते.
आणि अदरवाईज ही पर्सेंटेजमध्ये मिळू शकते. वॉटर स्पोर्ट्स स्पोर्ट्सला सुद्धा पंचवीस टक्के सबसिडी आहे आणि जर महिला असतील तर पाच टक्के एक्स्ट्रा सबसिडी मिळू शकते. लोकांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. लोकांना विनंती करून शेवटी आणायला लागतं. सिंधुदुर्गला खूप मोठं पोटेन्शियल आहे आणि नंतर कोणी असं म्हणू श म्हणेल की आम्हाला संधी नाही मिळाली, एक आठवड्याचीच संधी आहे. लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, मागणी करावी. जेवढ्या लोकांना पाहिजे सबसिडी, सगळ्यांना सबसिडी देण्याएवढे पैसे आमच्याकडे आहेत. जेवढा जास्तीत जास्त विकास होईल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आणि विशेषतः सगळ्यात जास्त पोटेन्शियल हे सावंतवाडी मतदारसंघाला आहे, कारण मोपा एअरपोर्ट हा सावंतवाडीपासून टेकून आहे आणि त्याच्यामुळे लोकांनी ह्याची संधी घ्यावी आणि जेणेकरून आम्ही आता मोठ्या प्रमाणात फॅमिलींना जवळजवळ दीडशे हॉटेल्स देतोय स्वतःच्या मालकीची, बेड अँड ब्रेकफास्ट स्कीम. त्याचं जे मॉडेल आहे ते जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये उभं राहतं आहे. लोकांनी ते मॉडेल जाऊन बघावं. पंधरा दिवसामध्ये प्रत्येकाची हॉटेल्स जागेवर उभी होतील अशा तऱ्हेची ती टेक्नॉलॉजी आहे, तर त्याची सगळ्यांनी पाहणी करावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.